या ठिकाणी मला नमूद करायचं आहे मुद्दा म्हणून की धनगर समाजाचा जो समावेश आहे ऑलरेडी झालेला, त्याची फक्त अंमलबजावणी करणं एवढंच बाकी आहे. शासनाचं दोन ओळीचं काम आहे, परंतु हे कित्येक वर्षापासून केलं गेलं नाही आणि आपल्याला एवढ्या दिवसापासून याच्यापासून वंचित ठेवलेलं आहे आणि आपण जागा नसल्यामुळं आपल्याला याच्यामध्ये पुढं जाता आलेलं नाही. म्हणून आता आपण सतर्कतेने हे केलं पाहिजे. आणि जे दीपक भाऊ बोराडेंनी आता सुरू केलेलं आहे आमरण उपोषण, ते त्यांनी जाहीर केलं आहे की मी हे प्रमाणपत्र घेतल्याशिवाय सोडणार नाही. तेव्हा जे त्यांचं आमरण उपोषण आहे याला आपल्याला तीव्रतेने आंदोलन उभं करावं लागेल. जसं सर आता म्हणले की धनगर समाजसुद्धा मुंबई बंद करू शकतो, धनगर समाज मुंबई तर बंद करू शकतोच, पण महाराष्ट्रही बंद करू शकतो, हे आपल्याला आता दाखवायला मिळालं. आणि घराघरामध्ये आंदोलन पोचलं पाहिजे. अजूनही आपण संख्येने कमी दिसतोय, संख्येने कमी येतोय म्हणून त्याची गणना होत नाही असा प्रकार नाही. आता आपण जालन्यामध्ये दाखवून दिले आणि तरीसुद्धा शासन आणखी एवढं सगळं घडूनही शासन अजूनही जागा झालेलं नाही. तेव्हा शासनाला जागा करण्यासाठी आपल्या प्रत्येक घरातल्या कुटुंबियासह बायका मुलांसह आपल्या रस्त्यावर येण्याची वेळ आलेली आहे आणि आपण आता ती वेळ साधली पाहिजे. आपण आता माघार घेता कामा नये. या ठिकाणी आपण आज निवेदन देणार आहोत. त्यानंतर पुढचं आंदोलन आहे परवा दिवशी, त्यांनी जाहीर करतील त्याप्रमाणे आपण ते नियोजन करू. आमदारांच्या दारामध्ये परत पुढचं आंदोलन परवा दिवशी करायचं आहे. तर ते त्या दिवशी जाहीर करताना त्यांनी जसं जाहीर केलं बहुतेक की बीजेपीच्या आमदारांच्या सत्ताधारी पक्षामधले जे आमदार आहेत त्यांच्या दारात करायचं. म्हणजे आता आपल्या इथले आमदार सत्ताधारी नसतील तर आपण जिथं सत्ताधारी असतील तिथल्या आमदारांच्या पुढे जाऊया, बाकीच्या तालुक्यामध्ये जाऊन त्यांना समाविष्ट होऊया, बरोबर की नाही? किंवा आपल्या तालुक्यात मला वाटतं विधान परिषदेचे पण नाही ना, आपल्या तालुक्यात कुणीच आमदार तसं की सत्ताधारी पक्षाचा नाही आहे, तर आपण शेजारच्या तालुक्यातलं बघू, ठरवू सगळेजण मिळून आणि तिथं जाऊन आंदोलन करायचे. त्या ठिकाणी ढोल घेऊन जायचं आहे, त्या ठिकाणी आपली घोंगडी घेऊन जायची आहे, अशा सगळे काही शक्य होईल तिथं मुद्दामून मेंढ्यासुद्धा घेऊन जायचं आहे. अशा प्रकारचं परवा दिवशीचं आंदोलन आहे, हेही आपल्याला सक्सेस करायचं आहे. आणि जालन्यामधून जे जे आपल्याला अधिकृतपणे माहिती येईल त्या त्याप्रमाणे आपल्याला पुढची आंदोलनं करायची आहे.
भाजप नेत्याच्या दारात जाऊ की आमदार नसेल मग काय झालं?
आता सगळ्या गोष्टी आपल्याला तीव्रतेने आणि फास्ट कराव्या लागतील. आता आपल्याला थांबायला वेळ नाही आहे, कारण एक एक दिवस जसं जसा पुढे जातोय तस तसं दीपक भाऊंची तब्येत खालावत चाललेली आहे आणि त्यांच्या या सगळ्या गोष्टीला आपल्याला सर्व महाराष्ट्रामधून धनगर समाजाची काय ताकद आहे, धनगर समाज काय करू शकतो हे आता आपल्याला दाखवावं लागणार आहे आणि त्याच्यासाठी आपण सर्वांनी सज्ज राहायचं आहे. एवढेच दोन शब्द बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तहसील कार्यालय समोर धनगर समाज बांधवांनी हे एक दिवसीय सामूहिक उपोषण घेतलं असे उपोषण आज या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या आंदोलनाला आणि दीपकभाऊ
काय आहे दुसरं?
यांच्या उपोषणाला
हे राव सर.
नारायणआबा पाटील यांच्या वतीनं मी पूर्णपणे पाठिंबा देतो. आणि सरकारकडे आबांनी मागणी केलेली आहे की धनगर समाजाची STमध्ये आरक्षण आम्हाला द्यावं आणि यापुढे आम्ही या मागणीसाठी
येते या पुढे.
समाजाच्या पाठीशी उभं राहू असं या ठिकाणी मी तुम्हाला शब्द देतो आणि आबांकडून मी पाठिंबा जाहीर करतो आता.